नमस्कार, जय शिवराय. माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम गिरणी कामगार बांधवांना, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व जनतेला प्रथमतः गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. 22 ऑगस्ट 2024 ते 4 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये आपण गिरणी कामगारांच्या न्याय हक्कासाठी वांद्रे कलेक्टर ऑफिससमोर एक आंदोलन उभं केलं होतं, जे 14 दिवसीय आंदोलन होतं. गिरणी कामगारांच्या इतिहासामधील 14 दिवस चालणारं हे कदाचित पहिलं आंदोलन असेल की जे 14 दिवस चाललं, अखंड चालू होतं. या आंदोलनामध्ये खरं तर ज्या ज्या संघटनांनी, श्रमिक संघटना असेल, माननीय ॲडव्होकेट निंबाळकर साहेबांची संघटना असेल, ॲडव्होकेट बबन मोरेंची संघटना असेल, आमचे बाळ खवणेकर साहेबांची संघटना असेल, अशा विविध संघटना होत्या. कोल्हापूर बहुउद्देशीय संस्था असेल, त्याचबरोबर आपल्या आनंद मोरेंची संघटना असेल, तेजस कुंभारने त्याला काही कारणास्तव येता आलं नाही, परंतु त्यांनी म्हणजे कोणी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्याला जशी मदत जमली तशी नक्कीच प्रत्येकानं करण्याचा प्रयत्न केला. परंतु नक्कीच आपण कुठेतरी एक जी संख्या जमवायला पाहिजे होती ती कुठेतरी आपण कमी पडलो. त्याची विविध कारणं असतील, कामगार एकत्र आला नाही की कामगाराला एकत्र येऊ दिलं नाही, हे खूप कारणं त्याच्यासाठी आहेत. परंतु एक सरकारची म्हणून भूमिका जी असायला पाहिजे होती, एका लोकशाही राज्यात आपण राहतो, लोकशाही मानणारा हा देश आहे, तर नक्कीच जी सरकारची एक भूमिका किंवा सरकारने एक भूमिका घेणं गरजेचं होतं की आंदोलन कोणतंही असून दे, जर 14 दिवस आंदोलन चालून सरकारही साधं तिकडे लक्ष देत नसेल तर नक्कीच ही घटना लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी असं ठरवलंय का की महाराष्ट्रातून लोकशाही संपवायची? मागण्या काय आहेत त्या पूर्ण करता येतील की नाही हा प्रश्न नंतरचा, परंतु जर मुंबईसारख्या ठिकाणी 14 दिवस आंदोलन सुरू असून साधा एखादा शासकीय प्रतिनिधी तिथे येऊ शकत नसेल साधा तुमच्या मागण्या काय विचारायला, तर नक्कीच ही लोकशाहीला कुठेतरी घातक गोष्ट आहे की हुकुमशाही या महाराष्ट्रात चालू करण्याचा प्रयत्न करत आहेत. जे सत्ताधारी आहेत त्यांनी कुठेतरी हुकुमशाही चालवलेली आहे की तुम्हाला काय करायचं ते करा, आम्हाला काही फरक पडत नाही, अशा पद्धतीचं कुठेतरी वातावरण निर्मित करण्याचा प्रयत्न मात्र महाराष्ट्रात चालू आहे. महाराष्ट्राची राजकीय असेल, सामाजिक संस्कृती बिघडवण्याचं काम चालू आहे. जर आपण लोकशाही मानणारे आहोत किंवा जे सत्ताधारी आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या लोकशाहीला आपण मानतो आणि लोकशाहीच्या माध्यमातूनच आपण त्या त्या पदावर बसले किंवा आज सत्तेत आहात, तर नक्कीच त्या लोकशाहीचा मान कुठेतरी ठेवणं हेही आपलं कर्तव्य आहे, हे मात्र तुम्ही विसरलात.
ज्या गिरणी कामगारांनी स्वतंत्र महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मुंबई महाराष्ट्राला मिळवून दिली आणि तो जर गिरणी कामगार 14-14 दिवस रस्त्यावर बसून आपल्या हक्कासाठी आंदोलन करत असेल आणि तुम्हाला लक्ष द्यायला वेळ नसेल तर नक्कीच त्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये आपला प्राणाची आहुती देऊन ह्या महाराष्ट्राला मुंबई मिळवून देणाऱ्या आमच्या गिरणी कामगारांचाही अपमान तुम्ही कुठेतरी करताय. मी वारंवार सांगतोय, मागण्या हा विषय वेगळा, परंतु एक लोकशाही म्हणून जी कर्तव्य पार पाडायला पाहिजे होती तीही सरकार करत नाही. सरळ सरळ या महाराष्ट्रात हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न मात्र केला जातोय. सध्या जे विरोधी पक्षात आहेत नक्कीच त्यांना मी काही लोकांना धन्यवाद देईन की त्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष घालून, मी आणि हेमंत गोसावी दोघं तिथे उपोषणाला बसलो होतो. हेमंत गोसावींचं वय 60 ते 65 वर्ष वय आहे आणि स्वतः गिरणी कामगार, त्यांची दिवसेंदिवस जी तब्येत बिघडत चालली होती नक्कीच त्याच्याकडे एक लक्ष घालून विरोधकांनी विरोधकांची भूमिका न निभावता एक माणुसकीची भूमिका निभावली. जर विरोधकांना विरोधकांचं काम करायचं असतं तर नक्कीच 14 दिवसाचं आंदोलन सरकार तिकडे लक्ष घालत नाही असा खूप मोठा विषय होता, परंतु त्यांनी ते न करता नक्कीच कुठेतरी सामंजस्य भूमिका घेऊन की गणेशोत्सवानंतर जे काय मोठं करता येईल ते करा, परंतु जर सरकार लक्ष घालत नसेल तर आपला जीव गमावण्यात काय अर्थ नाही, अशी एक समजूत घालून म्हणा किंवा उपस्थित सर्वांनी तो एक निर्णय घेतला म्हणून आपण ते आंदोलन तिथे थांबवलंय. मी अजूनही सांगतोय ते आंदोलन आपण थांबवलंय. नक्कीच गणेशोत्सवानंतर एकत्रित चर्चा करून पुन्हा एक निर्णायक लढा कसा उभा करता येईल या गोष्टीचा नक्कीच विचार होईल. परंतु या शिंदे फडणवीस किंवा AjitPawar यांच्या सरकारला मात्र एक गोष्ट नक्की गिरणी कामगारांच्या वतीने सांगेन की तुम्ही मागण्या मान्य कराल, गिरणी कामगारांना आपल्या मुंबईतील स्वतःच्या हक्काचं घर द्याल, हा विषय नंतरचाच, परंतु गिरणी कामगारांच्या संघर्षाचा जो काही तुम्ही अपमान केलाय तो अपमान मात्र आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी केला नव्हता. ह्या विषयावर सविस्तर बोलूच. मुंबईमध्ये काय काय चाललंय ह्याही गोष्टींवर आता संयुक्त मराठी मुंबई चळवळ बोलणार आहे की महाराष्ट्रामध्ये फक्त किंवा मुंबईमध्ये गिरणी कामगारांना जागा नाही. किती प्लॉट वाटले गेलेत गेले 2-2.5 वर्षात तुमची तिघांची सत्ता आल्यापासून किंवा शिंदे सरकार आल्यापासून किती मुंबईमधल्या जमिनी दिल्या गेल्या, ह्या सगळ्याचा हिशोब मात्र आता विचारला जाणार. झोपडपट्टी पुनर्वसन करायला तुम्हाला जागा येते, त्यांना फुकटमध्ये घरं द्यायला येतात किंवा 2-2 2.5-2.5 लाखात घरं द्यायला तुम्हाला जमतात, आणि गिरणी कामगारांसाठी जागा नाही. आणि माननीय एकनाथराव शिंदे साहेब, आमच्या मागण्या गोष्ट हा विषय वेगळाच, परंतु तुम्ही जे बोलला होता तेच आम्ही तुम्हाला विचारत होतो. 21 ऑगस्ट 2023ला तुम्ही बोलला होतात की NTCच्या मिलच्या जागेवर पुनर्वसन करू, आम्ही तेच तर विचारतोय की आमचं ते पुनर्वसन कधी करताय.
आणि दुर्दैवाची गोष्ट यापेक्षा ही आहे की माझं स्वतः काही सत्ताधाऱ्या सत्तेमध्ये असलेल्या आमदारांशी, लोकप्रतिनिधींशी बोलणं झालं तर त्यांचं सरळ सरळ असं म्हणणं होतं की पक्षाचा आदेश आल्याशिवाय आम्ही तुमच्याकडे कसे येणार. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आणि हे अशी लोकं होती की जी स्वतः काही गिरणी कामगार किंवा काही गिरणी कामगार, आम्ही गिरणी कामगारांचे, माझे वडील गिरणी कामगार होते, माझे हे गिरणी कामगार होते, आम्ही गिरणी कामगारांच्याच कुटुंबातले आहेत, असे बोलणारे लोकप्रतिनिधी ही उत्तरं देत आहेत की पक्षाचा आदेश आल्याशिवाय आम्ही आंदोलनाकडे कसे येणार. अरे नालायकांनो, थोडी लाज वाटली पाहिजे तुम्हाला. गिरणी कामगारांनीच तुम्हाला मोठं बनवलं, हे मुंबई गिरणी कामगारांनी बनवले, हे विसरलात तुम्ही. न्याय द्याल ना द्याल, आजपर्यंत प्रत्येक सर्वच पक्षांची सत्ता येऊन गेले, त्यामुळे कोणाला चांगलं किंवा कोणाला वाईट म्हणण्याचा विषय नाही, परंतु तुम्ही जो अपमान करताय गिरणी कामगारांचा तो कुठेतरी थांबवला पाहिजे. नक्कीच येणाऱ्या काळात संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रातली आमची मुंबई आणि तिची कशी वाट लावली जाते किंवा मराठी माणसाच्या हातातून कशी काढून घेतली जाते, नक्कीच ह्या सगळ्याचा उलगडा मात्र हळूहळू संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून केला जाईल. कारण संयुक्त मराठी मुंबई चळवळीचं उद्दिष्ट जे आहे की मुंबई, जिथे आम्ही आमची मुंबई म्हणतो, त्या मुंबईमध्ये मराठी माणसाचं कमी होत चाललेलं वास्तव्य किंवा कमी होत चाललेली संख्या नक्कीच पुन्हा नव्यानं उभी करणं, आणि त्यासाठी मात्र नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळ कटिबद्ध राहील, वचनबद्ध राहील, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.